नमस्कार, स्वागत आहे तुमचं Monika's Corner मराठीमध्ये. नेहमी आपण चॅनलवर नवनवीन रेसिपीज पाहत असतो, पण आज बघणार आहोत अगदी आपला गावरान पदार्थ झणझणीत असं मसाला वांग माझ्या पद्धतीने कसं बनवायचं ते. आपल्या सगळ्यांनाच भरल्या वांग्याची मसाला वांग्याची भाजी करता येते, पण आज आपण माझ्या पद्धतीने ती पाहणार आहोत. थोडंसं सामान टाकण्याची पद्धत मागे पुढे असते किंवा प्रमाण वेगळं असतं, पण भाजी मात्र अगदी झणझणीत लागते. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं पाव किलो वांगे घेतलेले आहेत. या प्रकारे वांग्याच्या फोडीला काप देऊन मधून त्या मी मोडून सुद्धा पाहिले आहेत की आळी आहे का नाही ते, आणि त्यानंतर वांगे आपण पाण्यात टाकून ठेवलेले आहेत म्हणजे काळे पडत नाहीत. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. कढईमध्ये छान खमंग खरपूस भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच कढईत मी थोडंसं खोबरं घेतलं होतं. तेल टाकून खोबरं छान लालबुंद होईपर्यंत भाजून घ्यायचं. छोटा कांदा उभा लांब चिरून घेतलेला होता. थोडंसं तेल घालून कांदासुद्धा छान असा भाजून घ्यायचा आहे. हे सगळे मसाले व्यवस्थित लालबुंद भाजले म्हणजे भाजीला चव अगदी छान येते. लहान मिक्सरच्या भांड्यात भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, कोथिंबीर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, पूर्ण भाजीचं मी इथं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा मीठ, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी अद्रक घातलेली आहे. अर्धी वाटी शेंगदाणे भाजलेले इथं घातलेले आहेत. या सगळ्याला आधी मिक्सर फिरवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये घरगुती काळा मसाला आपण जो बनवलेला असतो तो घातलेला आहे आणि पाव चमचा लाल तिखट, 1.25 चमचा मी काळा मसाला वापरलेला आहे आणि पाव चमचा लाल तिखट. हा मसाला पूर्ण मिक्सरच्या भांड्यात व्यवस्थित फिरवून झाल्यानंतर आपले जे वांगे आहेत कापलेले पाण्यातून काढून घ्यायचे स्वच्छ धुवून आणि त्यामध्ये या प्रकारे हा मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. आपण कांदा खोबरं आधी व्यवस्थित भाजल्यामुळे या वांग्याच्या मधल्या मसाल्याला चव अगदी छान येते. या मसाला वांग्याची भाजी मी थोडीशी सरबरीत बनवली आहे. तुम्हाला सुकं मसाला वांग बनवायचं असेल तरी या पद्धतीने खूप छान बनतं. सगळी वांगी भरून तयार आहे. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. एक मोठा चमचा जिरं मोहरी घालून आपण भरून ठेवलेली वांगी घालायची आहेत. एक 2 मिनिटभर तेलामध्ये मस्तपैकी हे वांगे परतून घ्यायचे आहेत. आपल्याला खूप तर्रीदार भाजी जर हवी असेल तर खोबऱ्याचं प्रमाण थोडंसं वाढवायचं आणि भाजीला तेल घालताना थोडं जास्तसुद्धा घालू शकता. मी फक्त वांगे भाजण्यापुरतं तळण्यापुरतं तेलच इथं वापरले. थोडीशी पाव चमचा मी इथं हळद घातलेली आहे. आणखी व्यवस्थित वांगे परतून झाल्यानंतर भाजीला मी इथं गरम पाणी वापरलेलं आहे. शक्यतो आपल्या ज्या मसाल्याच्या भाज्या आहेत त्याला गरम पाणी वापरायचं, त्यामुळे भाज्यांची चव छान येते. पाणी घातल्यानंतर आपण जे वांग्यामध्ये मसाला भरला होता तो उरलेला होता तो सुद्धा मी इथं मध्ये भाजीमध्ये घातलेला आहे. त्यानंतर उकळी येऊ द्यायची भाजीला छान. उकळी आल्यानंतर एक 10 ते 12 मिनिटे याला झाकून शिजवायचे आहे, म्हणजे वांगी लवकर शिजले जातात. पाण्याची कन्सिस्टन्सी किती आपल्याला भाजी पातळ घट्ट हवी आहे त्यावर अवलंबून आहे. वांग शिजलं का नाही हे कसं ओळखायचं, तर एक वांग घेऊन बघायचं, त्याचं देठ जर लवकर दबत असेल किंवा मऊसूद झालेलं असेल तर याचा अर्थ वांग पूर्णपणे शिजून तयार आहे.
मी या प्रकारे सरभरीत भाजी ठेवलेली आहे. तुम्हाला खूप घट्ट हवी असेल तर घट्टसुद्धा करू शकता. आणि हीच भाजी थोडीशी थंड झाल्यावर आणखी घट्ट होते. वांग्याची भाजी आहे अर्थातच, म्हणून मस्त गरम गरम तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी मी बनवलेल्या आहेत आणि वांग्याची भाजी. असा गावरान बेत जेवणात 2-3 दिवसाला तरी झाला पाहिजे, म्हणजे तोंडाला मस्त अशी चव येते. तुम्ही बघू शकता आपली भाजी थंड झाल्यानंतर थोडीशी घट्टसर झालेली आहे. अगदी पद्धत सोपी आहे आणि चव अप्रतिम लागते. जास्त तेलाचा सुद्धा आपण वापर केला नाही. फक्त वांगी आपली ताजी असायला हवीत. फ्रीजमधले वांगे जर वापरले तर वांग्याला चव लागत नाही. छान अशी तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत गरम गरम मसाला वांग्याची भाजी मी वाढून घेतली होती. अप्रतिम बेत झाला होता. या सगळ्यांसोबत कांदा तर असायलाच हवा. मस्त कांदा फोडून घेतलेला होता. असा जबरदस्त बेत बनला होता. या प्रकारे माझ्या पद्धतीने सोपी मस्त अशी वांग्याची भाजी नक्की बनवून पहा, तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.